कधी निघता मग? किती उशीर करून राहिले तुम्ही? हा, किती उशीर करून राहिले? कधी निघता म्हटलं? उन्हाचं पहिले म्हटलं लवकर लवकर जा आणि लवकर लवकर वापस चालले या. सगळं आता ऊन अंगावर घेत घेत असाल ना, उन्हाचा फटका गिटका लागला म्हणजे अजून तब्येत खराब. हा, लग्न समारंभात अजून नवरीचा बापाची तब्येत खराब होऊन जाईल.
आता मी दुकानाच्या पहिले, दुकान उघडायच्या पहिले जाऊन बसू का तिथं? हा, 10 न 11 वाजल्याशिवाय मार्केट उघडत नाही आणि इतक्या लवकर काय करू मी निघून? म्हणून म्हटलं निघू आता आरामशीर.
अरे हो गड्या, माझ्या लक्षातच नव्हतं की मार्केट उघडत नाही आहे ना असं. आणि इवाई बुवाले काही फोन गिन केला होता की नाही केला होता? फोन लावून द्या ना त्याले, त्याले फोन लावून द्या. कुठं उभे राहता, काय राहता, अजून चुकरा पडी नाही तर तुमचा ते कुठं पाहतीन तुम्हाला, तुम्ही कुठं त्याले पायात बससान.
नाही नाही, मी फोन लावूनच निघतो. बरं पार्वती, मी काय म्हणतो तुले, जसं म्हटलं त्याची पुरी फॅमिली येऊन राहिली. मला आता इवाई बुवाचा फोन आला होता, त्याचं काल कॅन्सल होतं पण आज त्याचं ठरलं. त्याच्या फॅमिलीचे कपडे घ्यायचे आहे. तर ते जसं इथं इवाई बुवाचं निनबाईचं म्हणणं पडलं की आता लग्नाच्या कपड्याचे सगळे कपडे खट्ट्या खरेदी करून घेऊ. त्याच्या दोन्ही पोरी आणि इनबाई, सुना दोन्ही, इवाई बुवा सगळे येऊन राहिली. आता त्याच्या घरचे एवढे सगळे जण आणि आपल्या घरचा मी एकटा, त्या दोन पोरी घेऊन चांगलं वाटेन का हे? म्हणून म्हटलं तूही चाल.
हो काय, त्याच्या घरचे एवढे जण येऊन राहिले काय? हो, आता मला वक्त्यावर तयारी करायला लावता काय? मला पहिले काऊन नाही सांगितलं तुम्ही हे सगळं?
अरे मला माहीत होतं काय, त्याचा सकाळी मला फोन आला होता. काय लागते हो तुला तयारी करायला? हा, तू नवरीची माय आहेस, तू नवरी नाही आहेस. पटकन साडी घाल दुसरी आणि चाल पटकन माया संग. काय काय लागते तयारी करायला, काय लागते तुले?
हो, तेही बरोबर आहे म्हणा. त्याच्याकडून एवढे सगळे जण आपल्याकडून सगळं फाटकं फाटकं दिसीन. हा, बरोबर आहे, याच लागेन मले नाही काय? बरं, येतो मग मी बी.
हो हो, चाल ये मग, तयारी कर.
आता ते तिला साडी घाल म्हटलं नाही तेजूले, चांगलं नाही वाटत बापा. पहिल्यांदाच चालली कपडा घ्याले. आणि कुंकाची गोष्ट अलग होती, साडी नव्हती घातली तिनं तर ते नंदाईनं पटकन म्हणून दाखवलं होतं, साडी नाही घातली काय अन अशीच तुला शिकवण आहे काय. मग आता नको चुकू म्हटलं, आता म्हटलं साडी घाल म्हटलं.
बरं केलं बरं केलं, साडीतच बाई चांगली दिसते. बरं केलं साडी घालायला लावली तिने तर.
चाल व तेजू, चाल लवकर, उशीर होऊन राहिला मग. झालीस एका ती साडी घाल ना. हो मम्मी, झालं झालं, तू कर तयारी, येतो ना तू? हो, आता येतो मी. ते बाबा चाल म्हणतात मले, येतो मी. चाल माय, काय साडी लपेटली की चालली मी, तुला टाइम लागते. चाल कर लवकर लवकर. का रे विटू, तू आला असता म्हटलं कपडा घ्यायले तर तेवढं चांगलं वाटलं असतं. हा, मोठा धाटा भाऊ आहे, चाल ना, तेवढं वजन पडते.
आई आई, तू समजू नाही शकत काय? मी आलो असतो आई, पण मला तरी वाटतं फालतू काम आहे ती. कारण पोरगा पोराच्या पसंतीनंच कपडा घेणार ना त्याच्या लग्नात घालायला. हा, आपल्या पसंतीनं थोडे घेणार आहे. विनाकारण माया बी काम पडते तिकडे बी, मग काही अर्थ नाही येऊन. तुमचं बाया बायाचं ठीक आहे, बाया बायाचं ठीक आहे, पण माया काही काम नाही आहे.
कसं चांगलं नाही. तो त्याच्या दोस्ता मित्राला घेऊन जाईन, नाही ते एकटा जाईन. मी नाही येत, मला कामही आहे, काम आहे ना, मला भरपूर काम आहे ना. बाबा आहेत ना आता. माया बी जमत नाही आई, माया दुकान बंद राहते, माया नुकसान होते आई, माझ्या गिरायका तुटतात.
बरं बापा, राहू द्या मग, दोघंही भाऊ काही कामाचे नाही, राहू द्या. ते दुकान बंद राहते, याले कामं असतात बाराही महिने बाराही काळ. रात्रीच्या 12 वाजे लोक याले कामच असतात आणि सकाळून याले कामच असतात. राहू द्या मग, राहू द्या, येऊ नका तुम्ही दोघंही भाऊ येऊ नका. एकटा जाईन माया पोरगा किशोर, एकटा जाईन. त्याला दोन दोन भाऊ असून काही कामाचे नाहीत.
आई, तसं नाही आहे ना आई. आई, इथे लग्न आहे का हे? कपडा घ्यायचा आहे की नाही? आहे ना, तू आहे, बाबा आहे, वंदा आहे, श्वेता आहे, हा वहिनी आहे, प्रियंका आहे, पूर्ण खानदान पाहिजे का तिथं कपडा घ्यायला?
नाही, पूर्ण खानदान नाही पाहिजे, पण चांगलं वाटलं असतं. तुमची बी ड्रेस तुम्ही घेऊन घेतली असती लग्नाची.
आमच्या आम्ही घेतो, बरोबर घेतो आम्ही. लग्नाला टाइम आहे, आम्ही घेतो तोपर्यंत आमची ड्रेस.
बरं बा, त्या मनानं बापा, जसं त्या मनानं.
जाऊ दे ना, नाही म्हणतात लेकरं तर जाऊ दे, नाही त्याला कामं आहेत. बरं बरं, राहू दे रे तुमच्या मनानं. बरं, मंदाबाई श्वेताबाई येऊन राहिल्या ना?
हो, मंदा श्वेता येतात ना, नाही म्हणत त्या काल. आता वेळेवर तयार झाल्या त्या. त्याला बी काही कपडे घ्यायचे आहेत तर त्याच्यात होऊन जाते. आणि म्हटलं पा, दोन्ही जवायला आणि दोन्ही पोरीला आपल्या घरचा भर लागत असते बरं लग्नात, तर मग आताच घेऊन घ्या म्हटलं. हा, त्याच्या पसंतीने घेऊन घ्या आताच. आणि तुम्ही दोन्ही घर पाहुण्याला फोन लावला होता ना दोघीच्याही घरच्या?
हो, मी फोन लावला आता, पण कपडे घ्यायला नाही येत विद्या कोणी आता. हा काळ वेगळा आहे विद्या, आपला काळ वेगळा होता. आता कपड्यासाठी कोणी येत नाही. प्रियंका, तू येऊन राहिली ना बाई?
हो बाबा, मी छायाताई. करा मग तयाऱ्या करा मग, जाय तयाऱ्या करा बरं बरं.
आणि बाई, मंदाले श्वेताला तयारी करायला लावा, बरोबर तयारी करा, नाही तर उशीर करसान अजून.
हो बाबा. तर मंदा श्वेता येतात काय बापा रे, आता काही खरं नाही. पैसे आहेत ना बरोबर तुमच्याजवळ पैसे?
हो, पैसे 34,000 रुपये आहेत माझ्याजवळ, होऊन जाईल ना 34,000 रुपये.
34,000 रुपये फक्त? 34,000त काय होईन हो? 34,000त काहीच नाही होत, तेवढ्या पैशात काहीच नाही होत. किती महागाई वाढली, कपडा किती महाग झाला.
कपडा आपल्याकडे नाही आहे ना हो. कपडा तर पोरीचे बाबा घेऊन राहिले की नाही? हं? दोघांचे कपडा तेच घेऊन राहिले. आपल्याकडे इकडे फक्त आपले कपडे. काही तू म्हणतो अरे साड्या गिड्या पाहू त्या, काही आपल्या सुना घेतीन, काही तू घेजो, काही मी घेईन, काही मंदा श्वेता दोघी बहिणी घेतीन, काही लेकराईले घेऊ. बस एवढ्यात आपलं होणार नाही मग 34,000 रुपये. 34,000 कायले म्हणतात?
मला नाही वाटत 34,000 रुपयात होईल म्हणून. हो रे बिटू, 34,000 रुपयात होईल आपल्या सगळ्याचं?
नाही बाबा, आई बरोबर बोलून राहिली. <laughs> 34,000 रुपयात काहीच नाही होत. आणि तुम्ही बायाली सोबत नेऊन राहिले म्हटल्यावर मग तर काहीच नाही. 5-5, 6-6 हजाराची एक साडीच काढतात बाया, त्याच्यापेक्षा जास्त पण कमी नाही. म्हणून तुम्ही बाबा पैसे शिल्लक घेऊन जा.
माझ्याकडे नाही आहेत गड्या आता. माझ्याकडे जेवढे कॅश होती तेवढी मी घेतली. असतील काही द्या पैसे मग. हा, काही द्या मग, करा मदत करा आता. आता माझ्यापाशी टनटन गोपाल आहे. माझ्याजवळ कुठं आहेत बाबा? मी मागच्याच महिन्यात किती मोठा माल भरून घेतला. आता माझ्याजवळ एक रुपया बी नाही आहे.
मग तुम्ही कोण्या हिशोबाने लग्न काढलं पोरात? तुमच्यापाशी पैसे नाही आहेत तर? तेव्हा मी तुमच्याशी बोलून राहिली, तुम्ही पोराला पैसे मागून राहिले. तुम्ही कोण्या हिशोबाने लग्न काढलं मग? हा, तुम्हाला माहित होतं ना आपल्याजवळ पैसे नाही आहे, काही नाही आहे. मग लग्न कसं काढलं तुम्ही? कपडा घ्यायला कसं काय तयार झाले तुम्ही? इन मिन एवढे पैसे घेऊन कसं काय होणार आहे आपलं?
पोरं आहेत ना आपल्याला, करतील पोरं मदत. इटू दे काही 50,000 रुपये दे. बाबा तुम्ही आम्हाला आता सांगून राहिले बाबा, तुम्ही मला हे आता सांगून राहिले बाबा वेळेवर. हां, आता सांगून राहिले मला तुम्ही वेळेवर. तुम्ही कपडा घ्यासाठी तुम्ही आता निघाले बाबा. तुम्ही मला म्हणून राहिले माझ्यापाशी पैसे नाही आहे गळ्या विटू. ते मी विचारलं तुम्हाला, आईनं विचारलं तुम्हाला, म्हणून तुम्ही सांगून राहिले बाबा. म्हणजे तुम्ही तिथे गेल्यावर तुम्ही केलं काय असतं बाबा?
हो ना, बरोबर आहे. तुम्ही आता सांगून राहिले हे, आता सांगून राहिले तुम्ही आम्हाला ही गोष्ट.
मग काय करू मी? माझ्यावर पैसा नाही आहे आणि तुला घाई झाली लग्नाची, म्हणून मी लग्नाचं नाव नव्हतं काढत. पण तू लग्न करा, लग्न करा, लग्न मोडून जाईन, लग्न मोडून जाईन. नाही नाही आहे माझ्यापाशी पैसा, कुठून आणू मी एवढं, कुठून पुरू मी? पोरं आपापली कमाई करतात, आपापला धंदा पाणी करतात, आपापला संसार चालवतात, हां, आपापले शोक पाणी पुरे करतात. मी मला काय काय माझ्यापाशी एवढा पैसा असेल? आता म्हटलं आपले आंबे सीझन आहे, आहे ते आहे, काही पीक पाण्याचा पैसा झाला की म्हटलं लग्न काढू. तुम्हाला सगळ्याला घाई झाली होती लग्नाची, मग जसं तसं भागवा त्याच्यात. आता काय नाही मोठे मोठे स्वप्न पाहून राहिले. आता शॉर्टकट शॉर्टकट निपटवा जरा, आता खर्च कमी करा, होऊन जाईल मग, होऊन जाईल. तसे आहेत माझ्याजवळ 1.5 लाख रुपये आहेत माझ्याजवळ. हां, 1.5 लाख रुपये आहेत माझ्याजवळ, सगळं एकूण टोटल 1.5 लाख रुपये आहेत. मग 1.5 लाख रुपयाचा कपडा घेऊ काय? हा, म्हणून त्यातले 34,000 रुपये घेतले मी. त्याचा कपडा घेऊन घेऊ, एवढा पैसे कपडा घेऊन घे, बाकी बिछा आहे, हे आहे, ते आहे, काय लागत नाही वर खर्च. भाजीपाला आहे, कॅटरर्स आहे. त्या लोकांना का दात देऊ का माय पाडून, दात देऊ का माय पाडून त्या लोकांना? करू काय मी बाबा? एवढ्या तंगीत तुम्ही लग्न काढलंच कोण बाबा? एवढ्या तंगीत काऊन पाडलं लग्न तुम्ही? काय करू मग? तुझ्या मला घाई झाली होती. हां, तुमच्या दोघा भावाचे लग्न मी चांगले पार पाडले, तुमच्या दोघंही भावाचे लग्न मी चांगले केले, चांगले केले लग्न. तर त्याचंही लग्न करणं माझी जबाबदारी आहे ना. जसं तुमच्या दोघांचे केले तसं त्याचे लग्न मला करार करून द्या लागते एक वेळा. तर तो म्हणणार नाही का दोघंही भावाचे चांगले केले, माय माय चांगलं नाही केलं, पोरीची चांगली केली, मग माझ्याकडेच पैसा नाही आहे. काय करू? त्याच्यावेळेस माझ्याकडे तंगी आली, आता नाही आहे माझ्याजवळ पैसा. तुम्ही करा काही मदत, काही करा तुम्ही मोठे भाऊ या नात्यानं. पोरले तुम्ही मागू नाही शकत लग्नाले पैसे, पण पोराला तर मागू शकतो ना हक्कानं. बाबा तुमचं बरोबर आहे, बरोबर आहे बाबा तुमचं, पण तुम्ही असं वेळेवर सांगता तर कसं काय आम्ही अरेंज करावं पैसा? वेळेवर नाही इकडे मला बरोबर नाही वाटलं तुला मागणं वेळेवर नाही. तू मी आजचा कपडा भागवतो मी, तू पण तू पाय पाय तू कुठं काही अरेंज कर तू. लग्नाला टाईम आहे अजून, कर अरेंज कर. तंगी आहे का माई? माई तंगी आहे. ठीक आहे बाबा, पाहतो मी, पाहतो आता कुठं काही सापडीन मागून कोणाला तर. माझ्याजवळ तर नाही आहे पैसे एवढे, माझ्याजवळ कुठे पैसे आहेत? पाहतो मी, पाहतो उधारीत पधारीत काही मित्राले मागून पाहतो उसने पासने. आणि बाहेर मार्केटमध्ये बोलसान तर व्याजच घेतात लोक. व्याजानं पैसा घेऊन लग्न करायला परवडत नाही. आई परवडते का तूच सांग आई. मग आता काही पाहतो मी, काही पाहतो पैसे पाहतो कोणाजवळ पाहतो मी आता. काय वेळेवर सांगितलं तुम्ही मला.
कमाल आहे बापा तुमची, खरं कमाल आहे बापा, धन्य आहे बापा. लग्न करायला निघाले, आखरीचं लग्न आहे आपल्या घरी, एवढ्या तंगीत लग्न करून राहिले तुम्ही. हा, पोराच्या बापाची तंगी लग्नातच, वा रे वा. पहिले ऐकलं होतं पहिल्या जमान्यात की लग्न म्हटलं की पोरीच्या बापाचा घाम घाम गये. हा, पोरीच्या बापाला तंगी आहे, पोरीचं लग्न करता करता नाकी नऊ जात त्याच्या. आता तर उलटाच जमाना आला, उलटाच काळ आला. आता पोराच्या बापाला तंगी येते. ताई, ताई, चालता ना? हां, चालता ना? कपडे घ्यायसाठी चालले सगळेजण, चालता ना तुम्ही पण? हो, चाल ना. मी येत नव्हती, पण आई म्हणत होत्या की तुम्ही घेऊन घ्या म्हणे साड्या, सोबत सोबत होऊन जाते म्हणे, मग घेऊन घेऊ आपण ही साड्या. हा, तिथं झालं म्हणा, पण ताई, मंदाबाई, श्वेताबाई दोघी बहिणी येऊन राहिल्या म्हटलं. त्या तर नाही म्हणत होत्या काल, आज का तयार झाल्या का यायले? हो, त्या कायच्या नाही म्हणत होत्या हो ताई, नाटक्या आहेत त्या, ड्रामे क्वीन, ड्रामेबाज, एक नंबरच्या बदमाश आहेत त्या. आता येतो म्हणतात त्या. आता आई सांगत होत्या मला, त्याला तयारी करायला लाव म्हणे. येतात त्या आता. झाला आता आपला बट्ट्या बोळ. त्या आल्या म्हणजे आपलं काय चालते, आपल्याला काय चांगले कपडे घ्यायला भेटतात आता. त्यांचंच म्हटलं ऐका आणि त्यांचीच बडबड ऐका आणि त्यांना झेला, घरी झेला त्यांना, बाहेरही झेला. म्हटलं चांगलं एन्जॉयमेंट करू म्हटलं, काही थोडंसं मोकळं राहू म्हटलं. पण कशाचं काही, त्या महाराण्या आल्यावर काही होते का आपलं? आपलं नशिबात तर आहेच ना ते आता. आता काय, कुठे चालली, काय करून राहिली, नाही साडी कशाला घेतं, ती तुला शोभत नाही, बापाच्या घरी पाहिलं होतं काय, नसं तसं तसं, येऊन ट्यून फ्यू, ऐकाच लागते आता. काय करू आता? अरे बापरे, आता आपण जर नाही म्हटलं तर तिकडून यायले राग येईन. आता काय करतो? चला मग आता, आलिया भोगासी असावे सादर. ताई, ताई, त्याला तर येऊ देत नाही मी. मी काहीतरी प्लॅनच लढवतो, त्या आल्याच नाही पाहिजे. आता काय प्लॅन लढवतो वेळेवर, आता निघायची वेळ आली, आता काय प्लॅन लढवतो? हां, आता आलं माझ्या डोक्यात. पहा तुम्ही आता प्रियंका काय करते तर. मंदीला येऊ देत नाही मी, मंदीला येऊ देत नाही. मंदी लय जब्बर आहे. श्वेता तरी ठीक आहे, पण मंदी लय जब्बर आहे. मंदी आली नाही की श्वेता येत नाही. राहू दे, काही रिकामे कामं करू नको. अजून तुझ्याच नावावर नाव येते मग. फालतूपणा करू नको, राहू दे. येऊ दे, येतात तर येऊ दे. काय आपल्या बापाचं चाललं, त्यांच्याच बापाचं चाललं. नाही हो ताई, असं कसं? त्या आल्याच नाही पाहिजेत. पोरी हो, झाल्या काय तयारी तुमच्या? झाल्या असेल, चला बरं लवकर. आणि ते मंदा, श्वेता, ते त्याच्या झाल्या हो तयारी? प्रियंका, त्याला सांगितलं तुला तयारी करायचं? आ? हो आई, थोडे कामही राहिले आमचे. निघू ना, अर्ध्या घंट्यात निघू. बाबा म्हणत अजून मार्केटच नाही उघडलं म्हणे, अर्ध्या घंट्यात निघू आपण. हं, अर्ध्या घंट्यात निघून जाऊ, तयाऱ्या करतो आणि निघून जाऊ. मग तुम्हाला काही नाश्ता पाणी बनवून देऊ का? हो आई, नाश्ता करून घ्या, बाबाला नाश्ता करायला लावा, गोळ्या घेऊन घ्या तुम्ही, मग चक्कर येतात ना तुम्हाला दोघांना बी. हा, बनव मग चांगली उकळपेंडी बनव, नाही तर उपमा बनव. हो ताई, बनवा बरं, बनवा, मला अर्जंट काम आहे. कोणतं अर्जंट काम आहे हो तुला आता? वेळेवर जायच्या वेळेवर निघाले, कोणतं अर्जंट काम आहे? हाय मले अर्जंट नाही आहे, म्हणजे असंच आपलं हे, साडी कोणती घालायची, काय कोणतं घालायचं ते वरचं मी पाहत असतो ना. ताई, तुम्ही उपमा करून टाका तोपर्यंत.
प्रियंका, रिकामे कामं करू नको बरं. रिकामे कामं करशील तर अजून आपल्याच गळ्यात आपद येईन बरं. राहू दे बरं. थांबा ना हो ताई, तुम्ही काहीच नाही होत नाही. एवढ्या कोण घाबरून राहिल्या तुम्ही? काहीच नाही करत ना मी. मी बरोबर तिच्याच चापट तिच्या तोंडात मारतो मंदीच्या. तुम्ही पाहता खरी पहिले. बाई, काय करा बाई, या प्रियंकाचं गेली बाई. ही आई तुझं बेस सांग काय करा. आई बसा ना तुम्ही, बसा, मी आणतो, उपमा करून आणतो. बाबाली आवाज दे. काय म्हणे बाई प्रियंका तुले? काय म्हणे, काय करा लागते म्हणे? नाही आई, काही नाही, असंच ते तयारी करतो म्हणे. असं काय, कर मग लवकर लवकर कर.